नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारा असा चमचमीत pulao तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त टेस्टी अशा pulao ची रेसिपी. कोणतीही पूर्वतयारी न करता, जास्तीचे मसाले न वापरता अगदी झटपट कढईमध्ये किंवा कुकरमध्ये हा pulao आपण तयार करू शकतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर pulao बनवण्यासाठी इथे मी एक वाटी pulao चा जो तांदूळ मिळतो तो घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही तुमच्याकडे जो कोणता तांदूळ अवेलेबल आहे तो इथे घेऊ शकता. तर आता हा जो तांदूळ आहे तो आपल्याला एक दोन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यावरती जी काही पावडर डस्ट असते ती निघून जाते. तर इथे बघा मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि एक पाच मिनिटं आपण हा तांदूळ असाच भिजत ठेवू. तांदूळ असा भिजवून घेतला की pulao जो आहे तो मोकळा, सुटसुटीत आणि अगदी पटकन शिजतो. तर आता आपण एक पाच मिनिटं हे भिजत ठेवू. तर आता एका कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग, एक हिरवी वेलची, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र आणि एक सुकी लाल मिरची घेतले. तर हे जे खडे मसाले आहेत ते छान तुपामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आणि आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून जिरेसुद्धा या तुपामध्ये छान असे फुलू द्यायचे. तर जिरे आणि खडे मसाले छान असे मी परतून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाचं पेस्ट घालायचे. तर इथे मी हे घरीच आलं आणि लसूण ठेचून घेतले तो घालते. तुमच्याकडे रेडीमेड आलं लसणाची पेस्ट असेल तर ती सुद्धा घालू शकता. तर ही जी आलं लसणाची पेस्ट आहे ती देखील मी तुपामध्ये छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे काजूचे तुकडे घालायचे आहेत आणि हे देखील तुपामध्ये एकदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. यामध्ये तुम्ही पनीरचे तुकडे सुद्धा घालू शकता. तर इथे बघा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत मी काजू छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे असे लांबट काप करून घालायचे. त्याचबरोबर अगदी थोडेसे म्हणजे पाववाटी ताजे हिरवे मटर, त्याचबरोबर माझ्याकडे थोडेसे फरसबी होते ते सुद्धा मी यामध्ये घालते. त्याचबरोबर पाववाटी गाजराचे तुकडे. आणि आता ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या आपल्याला यासोबत छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत.
तर या पुलावमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या ॲड करू शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. तर आता भाज्या लगेच मऊ होण्यासाठी इथे मी आत्ताच चवीपुरतं मीठ घालते, म्हणजेच एक ते दीड चमचा यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे भाज्या लवकर मऊ होतील. तर आता हे सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो pulao आहे तो बनवायला अगदी सोपा आहे आणि अगदी झटपट आणि पटकन तयार होतो. तर आता यामध्ये आपण काही पावडरवाले मसाले घालूया. तर यामध्ये मी इथे पाव चमचा गरम मसाला घेतलाय, त्याचबरोबर अगदी पाव चमचा काळी मिरी पूड घालायची. काळी मिरी पूड पुलावमध्ये तुम्ही नक्की घालून बघा, त्याची चव कमाल लागते. तर आता हे मसालेसुद्धा आपण यासोबत चांगले मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपले जे भाज्या आहेत त्या हलक्याशा मऊ झालेल्या आहेत. आता लगेच आपण यामध्ये जो भिजवून घेतलेला तांदूळ होता तो घालायचा आहे. तर तांदळामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. तर आता हा जो तांदूळ आहे तो यासोबत एकदा छान मिक्स करून घ्यायचा. तर इथे बघा, हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं, तर इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेला, त्याच वाटीने आपल्याला इथे दोन वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तांदळाच्या डबल पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही हा pulao कुकरमध्ये बनवत असाल तर फक्त दीड वाटी पाणी घालायचं, कारण कुकरमध्ये वाफ बाहेर निघून जात नाही, त्यामुळे भात जो आहे तो पटकन शिजतो आणि पाणी कमी लागतं. तर आता याला मोठ्या गॅसवरती चांगली उकळी काढून घ्यायची आणि यावरती झाकण ठेवून अगदी मंद गॅसवरती हा pulao आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा, अगदी दहा मिनिटांमध्ये हा pulao छान असा शिजलेला आहे. झाकण उघडताच काय मस्त सुगंध पसरलेला आहे संपूर्ण घरामध्ये. अगदी एक एक दाणा मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि मऊसुद्धा शिजलेला आहे. दिसायला अगदी कलरफुल दिसतोय, तेवढाच खायला देखील चवीला अप्रतिम लागतो. तर हा गरमागरम pulao आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. हा pulao तुम्ही रायत्यासोबत, कोशिंबीरसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असा देखील खाल्ला ना तरी देखील चालेल, कमाल लागतो. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा टेस्टी pulao एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.